नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर माझा एक खूपच वैयक्तिक आणि आध्यात्मिक प्रवास शेअर करणार आहे, ज्याने माझे जीवन बदलून टाकले. ही गोष्ट केवळ श्रद्धेबद्दल नाही, तर चमत्कार, Bhakti आणि Gagangiri Maharaj आणि गजानन महाराज यांच्या दिव्य कृपेबद्दल आहे. माझ्या प्रवासाची सुरुवात अशी झाली की डिप्लोमा इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात असताना मी जीवनात मोठ्या अडचणीचा सामना करत होतो. कौटुंबिक समस्या आणि तणावाचा भार माझ्या अभ्यासावर परिणाम करत होता आणि दुर्दैवाने त्या वर्षी मी नापास झालो. याच काळात मला गगनगिरी महाराजांच्या सप्तशती ग्रंथ या पवित्र पुस्तकाचा आधार सापडला. या पवित्र ग्रंथात Gagangiri Maharaj म्हणतात की जो कोणी श्रद्धा आणि भक्तीने 1000 वेळा ते वाचेल त्याला त्यांच्या दिव्य दर्शनाचा आशीर्वाद मिळेल. या वचनाने प्रेरित होऊन मी पूर्णतः या साधनेला वाहून घेतले. मी रोज अनेक वेळा सप्तशतीचे वाचन करू लागलो. प्रत्येक पठणात माझे हृदय आणि माझा आत्मा ओतून टाकला. एक स्वप्न जे देवत्व बनले. अनेक महिन्यांच्या अखंड भक्तीनंतर 1000 वाचन पूर्ण केल्यानंतर काहीतरी अद्भुत घडले. एका रात्री स्वप्नात मला गजानन महाराजांचे दिव्य दर्शन झाले. त्यांनी फक्त दर्शन दिले नाही, तर मला नामही दिले. एक पवित्र मंत्र जो आध्यात्मिक प्रगती आणि संरक्षणासाठी उपयोगी होतो. हा अनुभव अविश्वसनीय होता आणि मला अपार शांती आणि कृतज्ञता वाटली. जणू माझे सर्व संघर्ष नाहीसे झाले होते. मी गगनगिरी महाराजांच्या ग्रंथाचं वाचन करत असताना मला गजानन महाराजांचे दर्शन झाले. याचा अर्थ हाच होतो की गजानन महाराज आणि Gagangiri Maharaj हे दोन्ही एकच शक्ती आहे. दिव्य आशीर्वाद मिळून माझ्या शैक्षणिक संघर्षाचे वातावरण माझ्यासमोर होते. मी गगनगिरी महाराजांना निर्मळ आणि नम्र अंतःकरणाने प्रार्थना केली, त्यांच्याकडे हस्तक्षेपाची विनंती केली. मला आठवते, मी त्यांना अत्यंत प्रामाणिकपणे म्हणालो, महाराज, कृपया मला मदत करा. मला नापास व्हायचे नाही. माझ्यासाठी काहीतरी चमत्कार करा. याआधी मी कधीही त्यांच्याकडे काहीही मागितले नव्हते आणि ही माझ्या अंतःकरणातून आलेली विनंती होती. माझ्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. त्या वर्षी डिप्लोमा इंजिनिअरिंगच्या इतिहासात प्रथमच असे घडले की सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या कामगिरीकडे दुर्लक्ष करून तिसऱ्या वर्षात बढती देण्यात आली.
माझ्यासाठी हा काही कमी चमत्कार नव्हता. मी खूप आनंदित झालो आणि महाराजांचे अतिशय आभार मानले. त्यांनी अशा चमत्कारिक पद्धतीने माझ्या प्रार्थनेचे उत्तर दिले. या अनुभवाने Gagangiri Maharaj आणि गजानन महाराज यांच्या दिव्य शक्तीवर माझा विश्वास अधिक दृढ केला. त्यांच्या आशीर्वादाने माझ्या जीवनातील सर्वात कठीण टप्प्यात मला मार्गदर्शन केले आणि मी त्यांचा शाश्वत आभारी आहे. मित्रांनो, माझ्या गोष्टीतून एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि निर्मळ हेतू डोंगर हलवू शकतो. जेव्हा तुम्ही निर्मळ हृदयाने देवाच्या चरणी शरण जाता तेव्हा चमत्कार घडतात. माझी ही कथा तुम्हाला श्रद्धा भक्तीच्या शक्तीवर विश्वास ठेवायला प्रेरणा देईल अशी आशा आहे. तुमच्याही आयुष्यात असे अनुभव किंवा चमत्कार घडले असतील तर कृपया खाली कमेंटमध्ये शेअर करा. चला चला सकारात्मकता आणि प्रेरणा एकत्र पसरूया. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.